नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इन्स्पेक्टर त्यांना ज्या वस्तू सापडलेल्या असतात त्या चांदेकरांना दाखवतात. त्यामध्ये आता कलाचं कानातलं बघून संगीता खूपच रडू लागते की हे माझ्या कलाचं कानातलं आहे आबाजी, आणि त्यामुळे ती कोसळतेच. तर मात्र आता तिला काजल सावरू लागते. इतक्यातच सरोज अद्वैत कसा आहे असं विचारते, तेव्हा सध्या तरी आहे तेवढंच सांगू शकतो. आणि अचानक आता आबांना त्रास होऊ लागतो म्हणून सगळेजण घाबरतात. इतक्यात सो सोहमच्या फोनवर आता मात्र लगेचच कलाचा नंबरवरनं फोन येतो म्हणून तो म्हणतो कला वहिनीचा फोन आहे, आणि उचलल्या उचलल्या लगेचच तो बोलू लागतो घाईघाईने. आणि तेव्हा सरोज म्हणते स्पीकरवर टाक आधी. तेव्हा तो म्हणतो कसे आहात तुम्ही, कुठे आहात, अनेक प्रश्न विचारतो. तेव्हा अद्वैत म्हणतो आम्ही ठीक आहोत आणि मी बोलतो आहे सोहम. आणि हे ऐकून आता सरोजला खूपच बरं वाटतं की सगळं काही व्यवस्थित आहे. त्यानंतर आम्हाला काही दिवस इथे थांबावं लागेल, खरेची इच्छा आहे हे म्हणून आता अद्वैत मात्र फोन ठेवतो. दुसरीकडे मात्र आता गावाचा उत्सव असतो, त्या उत्सवामध्ये नवरा बायकोंचा खेळ असतो. त्यामुळे आता हा खेळ अद्वैत आणि कलासुद्धा गावकऱ्यांच्या आग्रहामुळे खेळत असतात. तेव्हा आता एकमेकांना फटके देताना दोघांनाही खूप त्रास होत असतो, परंतु गावकऱ्यांना मात्र त्यांचा खेळ बघून खूपच आनंद होत असतो. आणि इतक्यात अद्वैत म्हणतो आता तर तुझा पाय दुखत होता ना, आणि मग आता काय झालं? तर ती तेच म्हणते, तेच सांगते आहे, माझा पाय दुखतो आहे आणि तू मला अजूनच मारतो आहे. आणि असं मारता मारता अचानक पुन्हा तिचा तोल जातो आणि अद्वैत सावरतो. हे बघून आता गावकरी पुन्हा त्यांच्याकडे आश्चर्याने बघू लागतात आणि इकडे अद्वैत कला पुन्हा एकमेकांमध्ये हरवून जातात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता उत्सवामध्ये दोघेही जण भांग प्यायल्यामुळे आता ते शुद्धीवर राहत नाही आणि त्यामुळे एका मुलीकडे बघून अद्वैत कलाला म्हणतो बघ कशी बघते आहे माझ्याकडे, अजून पण अशा छप्पन्न मुली माझ्यावर फिदा आहे बरं का. आणि असं म्हणून आता तो त्या मुलीकडे जाऊ लागतो आणि हे ऐकून कलाला खूपच राग येतो आणि ती त्या मुलीकडे सुद्धा रागाने बघू लागते. अद्वैत मात्र तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि लगेचच कला तिथे जाते आणि त्याची कॉलर धरून म्हणते छप्पन्न मुलींचं कौतुक मला सांगायचं नाही, लग्नाच्या बायकोला तर अजिबातच सांगायचं नसतं, माहीत नाही का तुला? आणि असं म्हणून कॉलर पकडून त्याला घेऊन जाते आणि म्हणते की तुझ्यावर फक्त माझाच अधिकार आहे आणि आता बायको म्हणून तो अधिकार माझाच आहे, हेच ती सगळ्या गावासमोर दाखवून देते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.